कोल्हापूरचा ओरिजिनल तांबडा पांढरा रस्सा आता कराडमध्ये उपलब्ध. कराडमधील खवय्यांसाठी कोल्हापूरकरांच्या किचन कोल्हापुरीला कराडमध्ये प्रारंभ. कराडच्या दत्त चौकात मिळणार आता कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा. तांबडा पांढरा रस्सा म्हटलं की कोल्हापूर आठवतं. कोल्हापूरला गेल्यानंतर तांबड्या पांढऱ्या रस्स्याचा आस्वाद घेतल्याशिवाय मन तृप्त होत नाही. आता तोच कोल्हापूरचा प्रसिद्ध तांबडा पांढरा रस्सा कराडमध्ये उपलब्ध झाला आहे. कोल्हापूरचे समीर पाटील आणि स्मिता पाटील या दाम्पत्याने कराडच्या दत्त चौकात किचन कोल्हापुरी या नावाने तांबडा पांढरा रस्सा याबरोबरच शाकाहारी जेवण या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहे. कोल्हापूरच्या पांढऱ्या आणि तांबड्या रस्स्याचा आस्वाद कराडकरांनाही मिळावा या उद्देशाने कराडच्या दत्त चौकातील जोगळेकर हॉस्पिटल नजीक किचन कोल्हापुरी या नावाने हॉटेल सुरू करण्यात आले आहे. या किचन कोल्हापुरीचा प्रारंभ नुकताच झाला आहे. कराडकरांनी किचन कोल्हापुरीच्या माध्यमातून माफक दरात परंतु उत्कृष्ट क्वालिटीचे व्हेज व नॉनव्हेज जेवण करून कोल्हापूरच्या ओरिजिनल तांबड्या पांढऱ्या रस्स्याची चव चाखावी असे आवाहन समीर पाटील व स्मिता पाटील यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार. आम्ही खास कराडकरांसाठी कोल्हापुरी किचन या नावाने हॉटेल चालू केले आहे. खास कराडकरांसाठी कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा व झणझणीत कोल्हापुरी मिसळ, उत्कृष्ट व्हेज थाळी अगदी तुमच्या खिशाला परवडण्याजोगी. त्याचबरोबर उत्कृष्ट पद्धतीची बैठक व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, तसेच शांत आणि रम्य वातावरणात कोल्हापुरी जेवणाचा आनंद घ्या. जेवण लय भारी. आम्ही कोल्हापुरी. दत्त चौक, जोगळेकर हॉस्पिटल शेजारी, कराड.